हा.
नमस्कार, कसेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहे. तर आज पेरलेला कांदा ती भिजवायचं काम चालू आहे. एक तुकडं काल भिजवलं, मध्येच मोटरांचा घोटाळा झाल्यामुळं इकडचं रान भिजवायचं राहिलं. आता कारभारी आलं, लग्नाला गेलं होतं, आत्ताच आलं. मग आता मी चालले घेवडा तोडायला. आत्या एकट्याच तोडतात तिकडं घेवडा. एवढं भिजवून झालंय आता. आता एवढं कारभाऱ्याकडं भिजवायचं. मी चालले आता घेवडा तोडायला. तर चला आत्याकडे गेल्यावरती राहिलेला व्हिडिओ काढू. तर बघा मी आले आता घेवड्याकडं. तुम्हाला म्हणलेलं आत्या घेवडा तोडत्यात. तर आता दमल्यात त्या, घेवडा तोडून बसल्यात. आत्या झाला का घेवडा तोडून?
आता काय करू आता, तू तिकडं मी इकडं, तूड वाटाणा पण तशीच तुडती या. वाटतंय तेवढंच होत्या 10-5 रुपये.
मग काय 10-5 रुपये तर पाहिजेत. ते तर चाल.
काय दिसाना, डोळ्यांनी दिसाना पण तसंच करायचं आता.
आता उद्या करायचंय की ऑपरेशन?
आता काय करायचं पण, आता काय करायचं,
आजच्या दिवस घ्या काम करून त्या डोळ्याने.
मनच काम करून घ्या आता माझ्याकडून आजचे दिवस.
महिनाभर सुख खायचंय की परत, आहे का नाही मंडळी?
हा.
आता एक महिना निवांत राहायच्यात, आता काय काम नाही, काय नाही, काय नाही. उद्याच्या बाजाराची सोय केली आता त्यांनी. आता महिनाभर मग काय बाजार नाही आणि काहीच नाही. आता परत आमच्याकडेच बाजार. तुम्हाला दाखवते घेवडा किती तोडलाय. अजून निम्मा राहिलाय घेवडा, पण बऱ्याच शेंगा निघतात आता, चांगल्या शेंगा लागल्यात. एवढा अर्धी पिशवी घेवडा तोडलाय. त्यांच्या कॅपॅसिटी जेवढी आहे तेवढ्या मानाने तोडलाय त्यांनी बराच. उठत बसत उठत बसत चांगला तोडलाय. उद्याच्या बाजाराची सोय करून दिली त्यांनी. आता कारभारी विकू नाहीतर ठेवू, त्यांच्यावर द्यायचं आहे आता ढकलून उद्याचा बाजार. आम्ही दोघे जाणार उद्या ऑपरेशनाला. तर आता उद्या हडपसरला कोणतं हॉस्पिटल कोणतं आहे
ही मोहन तारा.
दवाखाना? स्वप्नतारा, मोहनतारा. मी म्हणते स्वप्नतारा.
हा,
<laughs> मोहनतारा हॉस्पिटल आहे
मोहन तारा हडपसर पशी.
हडपसरपाशी.
तिथनं 100 रुपये लागतात रिक्षाला.
होय,
चलत तरी आपल्याला होतंय का?
नाही ना,
रिक्षाला 100 रुपये द्यावा लागते.
मग काय चालायचं जवळ आहे का? 100 रुपये घेतात म्हणजे लांब असणार आहे.
पोटाला खायचं नाही पण ती द्यावं लागते त्याला. आपला हात राहत नाही वाटतं. चार गावताच्या काड्या उपटल्याचं पटांगण होते.
चला घेतो घेवडा तोडून, झाला पाहिजे तोडून आज. बाय.